मी बोललो हे खरं आहे की हे जे आहे आका विरुद्ध गीते या ज्या दोन टोळ्या आहेत मधल्या जे एकमेकाला संपविण्याची भाषा वापरणारे आहे या दोन टोळ्यामध्ये वाद झाल्याचं मला त्या ठिकाणी कळालंय आता प्रशासन सांगताना इतरांचे नाव सांगतायत परंतु इतरांचे नाव नाही हे जो वाद झालेला आहे तो हा मुख्य दोन टोळ्यामध्ये कारण या दोन टोळ्याचं वैशिष्ट्य तुम्हाला माहिती एक जण चप्पल घालीत नव्हते आणि दुसरे जे आहेत टोळीचे मालक त्यांनी दाढी ठेवलेली आहे यांना संपल्याशिवाय मला दाढी काढायची नाही यांनी चप्पल घालायची नाही या दोन टोळ्यामधला हा वाद झालेला आहे ते काही मारामारी फार मोठी झालेली नाही थापडथुपडीची झाली नंतर काहीतरी कर्मचारी वगैरे गेले आणि पण धावे मात्र सगळ्यांचीच एकामेकावरती झाली आणि थापड थोपड सुद्धा दोन्ही गटाची त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये एक महादेव गीते कोण आरोपी आहे बापू आंधळे आता मी काय त्याचं समर्थन करणार नाही बापू आंधळेचं बिचाराचं सुद्धा हत्या व्हायला नको होती अतिशय तरुण सरपंच होता तो आणि हा जो आहे महादेव गितते आरोपी मला वाटतं त्यांनी फेसबुक व्हॉट्सअप पोस्ट टाकल्या होत्या की मला कशा पद्धतीने गुंतवण गुंतण्यात आलंय मी या गुन्ह्यामध्ये नाही आणि नंतर तो हजार झालाय का अटक झालाय हे बी मला माहित नाही परंतु आतमध्ये गेल्याच्या नंतर हे हानामारे आज झालेल्या बीडच्या जेलमध्ये काही बी होऊ शकता ना बीडच्या जेलमध्ये माझी तर माहिती अशी आहे की या आकारांना स्वतंत्र जेवण सुद्धा पुरवठा होतोय इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे आणि एक स्पेशल कोणता तरी फोन आहे ज्याच्यावरून आताचं डायरेक्ट कनेक्शन कोणत्या तरी परळीतल्या एका फोनशी होतं इथपर्यंत माहिती माझ्याकडे